नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्या संघामधला हा आशिया चषकामधला सामना उद्या 14 तारखेला पार पडतो आहे. भारतामधून या सामन्याला प्रचंड विरोध होत होता आणि हा विरोध साहजिक होता, कारण गेल्या काही महिन्यांमध्ये जो पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी पहलगाम इथं एक भ्याड हल्ला केला आणि निरपराध अशा नागरिकांना त्यांनी ठार केलं. यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून त्यांना तोडीस तोड प्रत्युत्तर दिलं. यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही संघांच्या मधला, दोन्ही देशांच्या मधला हा चिघळलेलं हे वातावरण, या वातावरणानंतर भारत पाकिस्तान हा सामना होईल की नाही याबद्दल शंका होते, पण हा सामना होतो आहे आणि याची कारणंही तशीच आहेत. हा सामना भारताला रद्द करता येत नाही आणि भारताला हा सामना रोखणं, हा भारताला हा सामना रद्द करणं शक्य नाही, कारण दोन्ही देशांमध्ये असणारी तणावजन्य परिस्थिती, हा खेळामधला असणारा संबंध, खेळामध्ये असणारे सामने हे थांबवू शकत नाहीत. यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हे सामने ACC अर्थातच आशियन क्रिकेट काउन्सिल यांच्या अंतर्गत पार पडत आहेत. यामध्ये आशिया संघामधले, आशिया खंडामधले सगळे संघ सहभागी आहेत. हा सामना केवळ दोन देशांमधला सामना नाही, त्यामुळे हा सामना रद्द करणं BCCI ला सुद्धा अवघड जाते. BCCI हा सामना जर रद्द करण्याची घोषणा केली तर पाकिस्तान संघाला या सामन्यामध्ये विजयी घोषित केलं जाईल. आणि तिसरी गोष्ट अशी की भारतीय संघातले खेळाडू हा सामना खेळण्यापासून न खेळण्यासाठी सांगू शकत नाहीत किंवा आम्ही खेळणार नाही असं म्हणू शकत नाहीत. याचं कारण म्हणजे त्यांच्यावर BCCI कारवाई करू शकते. अशी ही सगळी परिस्थिती आहे. आणि अजून एक सगळ्यात मोठा तोटा जो BCCI ला होऊ शकतो तो तोटा म्हणजे भारत पाकिस्तान सामना रद्द झाल्यास प्रचंड आर्थिक तोटा BCCI ला सहन करावा लागू शकतो आणि हा तोटा सहन करण्याची इच्छा कदाचित BCCI ला सुद्धा नसावी, कारण या सामन्यासाठी असणारे प्रायोजक, ऍडव्हर्टाइजमेंट या माध्यमातून, तिकीट विक्रीच्या माध्यमातून प्रचंड पैसा BCCI ला सुद्धा मिळत असतो. आणि म्हणूनच ACC न भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये केवळ एक नाही तर 3 वेळा सामने होतील असं नियोजन केलेलं आहे. किमान 2 वेळा हे सामने होण्याची शक्यता नक्कीच आहे. आणि याचं कारण असं की या ग्रुप स्टेजमध्ये उद्या हा सामना होईल. यानंतर ग्रुप स्टेजमधल्या सामन्यानंतर सुपर 4 मध्ये सुद्धा पुढच्या रविवारी तिकीट विक्री जास्त होत असते, कारण हा सुट्टीचा दिवस आहे, म्हणून भारत पाकिस्तान हा सामना रविवारी घेण्याचा निर्णय असतो, रविवारी घेण्याचं प्लॅनिंग असतं आणि ते ACCI ने साधलंय. तर पुढच्या रविवारी पुन्हा सुपर 4 मधला सामना भारत विरुद्ध पाकिस्तान असा होईल आणि कदाचित 90%, 80 ते 90% शक्यता अशी आहे की भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही संघ फायनल मध्ये सुद्धा एकत्र येऊ शकतात. तर याचं कारण असं की भारत आणि पाकिस्तानचा सामना हा हाय व्होल्टेज होत असतो आणि गेल्या काही दिवसांपासून दोन्ही देशांमधल्या ज्या मालिका होत्या त्या थांबवण्यात आल्यात. दोन्ही देशांमधल्या तणावजन्य परिस्थितीमुळे हे सामने होऊ शकत नाहीत आणि मग अशा आशियाई चषकाच्या निमित्ताने हे सामने जर होत असतील तर ते प्रचंड हाय व्होल्टेज होतात आणि प्रचंड तिकीट विक्री आणि प्रचंड TRP सुद्धा टेलिव्हिजन वाहिन्यांना मिळत असतो आणि म्हणूनच भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला हा सामना रद्द करणं हे शक्य नाही. म्हणूनच हा सामना उद्या सुद्धा होतोय. भारतीय म्हणून, क्रिकेट प्रेमी म्हणून हा सामना व्हावा असं प्रत्येक क्रिकेट प्रेमीला वाटत असेल, पण भारतीय म्हणून या सामन्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असू शकतोय. कारण गेल्या काही महिन्यांपूर्वीच पाकिस्ताननं जे वर्तन केलंय, पाकिस्तान देशाने जे वर्तन केलंय ते खरंच माणुसकीला धरून नाही. पण हा सामना आपण एक सामान्य नागरिक म्हणून, क्रिकेट प्रेमी म्हणून तरी रोखू शकत नाही. आणि एक सकारात्मक बाब अशी की अशा सामन्यांच्या माध्यमातून या देशांमधले संबंध सुधारतील अशी एक आशा व्यक्त करूयात आणि पाहूयात या सामन्यामध्ये उद्या काय होते आणि आशिया चषकामध्ये, संपूर्ण आशिया चषकामध्ये काय होते ते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओबद्दलची प्रतिक्रियाही नक्की द्या आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.